नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. Lokmat भक्तीच्या माध्यमातून देवांशी संबंधित वस्तूंची खरेदी मी तुम्हाला दाखवत असते. मागील व्हिडिओमध्ये सुद्धा देवांच्या टाकासंबंधित एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये अनेक कमेंट्स आले आणि कल्याणमध्ये जर देवांचे टाक तयार केले जात असतील तर आम्हाला नक्की सांगा असे कमेंट आले होते, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर ही खरेदी आज मी कुठे करते तर कल्याणला कोळशेवाडी इथे देवी दयाल टॉवर या बिल्डिंगमध्ये दहिवडकर सराफ ज्वेलर्स या नावाची ही शॉप आहे. तिथे तुम्हाला अगदी तुम्हाला हव्या त्या देवांचे टाक तयार करून मिळतील आणि त्यांच्याकडे आता सध्या कोणत्या कोणत्या देवांचे टाक अवेलेबल आहेत चला बघूयात. तर दहिवडकर सराफ या शॉपमध्ये आज मी सध्या आहे आणि इथे तुम्हाला संपूर्ण टाकासंबंधित माहिती देणार आहे आणि या सर्वच टाकांची माहिती देणार आहेत आपल्याला योगेश दहिवडकर सर. खूप खूप धन्यवाद तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
नमस्कार. नमस्कार. येस.
सो आपण कोणत्या टाकापासून सुरुवात करतोय?
टाकं सगळे आपले आहेच आता हे khandoba पासून श- प्रत्येक घरात आपल्याकडे khandoba असतातच कुळाचाराप्रमाणे.
येस, बरोबर,
तर khandoba पासून आपण सुरुवात करूया.
ओके. तर सर्वच कुळाचाराप्रमाणे आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहावे यासाठी कुलदेवतांचे टाक तयार केले जातात. तर तुम्ही बघू शकता इथे khandoba चा टाक माझ्या हातात आहे.
हो.
याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात ना khandoba च्या?
नाही, खंडेरायांमध्ये एकच आहे.
याच्यात एकच असतो आणि तो म्हाळसासोबत.
खंडेरा, हो, खंडेरायांचा टाक एकच असतो. पण पालीचे, हो, पालीचे khandoba आता नवीन आहे. पालीचा चेहरा असतो, पण ते आता काम चालू आहे.
ओके, अच्छा,
बाकी खंडेराचा आपल्या प्रत्येकाच्या घरात हे खंडेराय असतातच टाकांमध्ये.
ओके ओके,
ज्यांच्याकडे टाकाचं पूजन आहे त्यांच्याकडे खंडेराव सर्वप्रथम असतात.
अच्छा. khandoba व्यतिरिक्त भैरोबा आणि त्याच्यानंतर तुळजाभवानी, सप्तशृंगी आणि रेणुका माता किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असे सर्वच प्रकारचे टाक तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि सती आसरा अशा प्रकारचा टाक सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. मागील व्हिडिओच्या कमेंटमध्ये आवर्जून कोणीतरी लिहिलेलं की अशा प्रकारचा टाक मिळेल का, तर हा तुम्हाला इथे नक्की मिळणार आहे. आणि हवं तर तुम्ही तुमच्या परीने इथले सर्व देवांचे टाक तुम्ही आपल्या परीने बनवून घेऊ शकता आणि नुसतं फोटो दाखवला तरी तुम्ही बनवून देता.
हो, पूर्ण हँडमेड. तुम्ही फोटो दाखवल्याप्रमाणे पूर्णतः बनणार सेम.
Okay
पण त्यांना आम्ही हँडमेड टाक बोलतो.
okay okay
three D handmade टाक असतात ते वेगळे, ते डायप्रमाणे त्यांना बनवतात.
ओके
आता हँडमेड टाक हे ते बघा, हे तुळजाभवानी, हे तुळजाभवानीचं ही हँडमेड डाय आहे.
ओके okay
याच्यापेक्षा अजून एक वरची थ्री डी बनते. ही सेमी हँडमेड आहे. ही डाय, ही डाय वर्क आहे पूर्ण तुळजाभवानीमध्ये.
अच्छा. आणि यामध्ये फरक बघू शकता तुम्ही, हा डाळीचा टाक आहे डाय, ओके,
हा डाय, हे डाय मेक आहे, म्हणजे लाईट वेटमध्ये बनतात. हे तुम्हाला हेवी वेटमध्येच बनतात. त्याच्यात तुम्ही हो, यांच्या समोरून आहे बघा, हे दिसताना तुम्हाला लाईट वेट आहे.
हां, आणि हे हँडमेड असतात संपूर्ण. ओके
तुम्ही असे बघणार ना, हे पूर्णतः एम्बोस असतात.
ओके,
म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला जाणवतं असं आपलं गाभाऱ्यातली देवी आपल्या घरी बसते असं वाटतं ते पूर्ण टाकामध्ये.
हो, खरोखरच हे ह्या टाकामध्ये तुम्ही बघू शकता संपूर्ण अशी हँडमेड आहे आणि संपूर्ण अशी कार्विंग केलेली आहे, हे हाताने कोरलेलं आहे. तर जणू आपण त्या देवीची स्थापना आपल्या घरात केलेली आहे असा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तर अशा प्रकारे हँडमेड टाक सुद्धा तुम्ही यांच्याकडून बनवून घेऊ शकता. याही व्यतिरिक्त मला हे फक्त चांदीमध्येच दिसत आहेत आणि हे थोडे वेगळे दिसत आहेत, तर याच्यामध्ये काय फरक आहे?
हो, हे याच्यामध्ये आता यांनी जे गिराईक आहे ना, यांचं कसं असतं, आता हे पंचकोनी आहे.
हां, ओके
आता याच्यामागे चांदी भरून यांना पूर्ण चांदीचं आपण मूर्ती कशी पुजतो तसे हे करणार आहे.
ओके हो,
आणि आता आपल्या घरात जुन्या जे चालत आलं आहे आपल्या इथं तांब्याचं चलन जास्त आहे. तांबं असावं ते ऊर्जा, हो, आपली ऊर्जा वेगळी निर्माण करते देवघरात.
ओके. याच्या मागे काही खास रिझन आहे का? ओके ओ ओके,
आपल्या घरात पंचधातूचं असतात आपल्या देवघरात, स्वस्तिक असेल कोणाच्या घरात, कोणा पितळी टाक असतात, त्यामुळे पाच धातू असतातच.
हो, बरोबर, हो,
त्यामुळे तांब्याचं याच्यात ऊर्जा निर्माण करण्यासाठी तांबा वापरला जातो.
ओके
आणि हे जोडविरहित आहे पूर्ण, याला जोड नाही आहे.
ओके, अच्छा,
आता आता जे नवीन येतात ते पूर्ण चांदीचे, आता यांना असं चांदी भरून पूर्ण जोड विरहित करणार, तर असे असे पण करणार आहे.
हो, ओके
पण हे सगळं हेवी वेटमध्ये.
ओके. आणि जेव्हा आपण हा तांब्याचा पत्रा लावतो तर त्याच्या आतमध्ये काही भरलं जातं काय ते?
हो, त्यात लाख असते, त्याला राळ म्हणतात, लाख म्हणतात.
अच्छा, लाख. ओके, अच्छा,
हा, वेगवेगळ्या प्रकार याच्यामध्ये. तांब्या लावणार तर तुम्हाला आतमध्ये लाख टाकायचीच आहे, मग जेणेकरून त्याला ते भरीवपणा निर्माण होतो.
ओके. ज्या पद्धतीचे टाक तुम्ही तुमच्या घरासाठी निवडता ते लाखाचे आणि तांब्याच्या पत्र्याचे सुद्धा असू शकतात, कारण त्यापासून आणखी जास्त ऊर्जा आपल्या घराला मिळत असते आणि कुलदेवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. तर या लाखाच्या आणि तांब्याच्या पत्र्याव्यतिरिक्त तुम्हाला माळेतले टाक सुद्धा यांच्याकडे मिळणार आहेत. तर हे अशा प्रकारचे असतात. जर तुम्हाला माळेतले टाक हवे असतील तर ते तर यांच्याकडे मिळणारच आहे आणि ते एका माळेमध्ये असतील, अशा प्रकारे ते तुम्हाला तयार करून देतीलच. शिवाय तुम्हाला हे जे टाक तयार करून मिळतात, हे आता माझ्या हातात आहे तो सोन्याचा टाक आहे, तर याचं स्टँड सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे. तर सगळ्यांच्या आवडीनिवडीनुसार आणि कुलदेवतांच्या आशीर्वादासाठी असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही आपल्या कुलदेवतांचे टाक निर्माण करून घेऊ शकता. याचबरोबर तुम्हाला हे छोटे छोटे टाक नको असतील तर यांच्याकडे मोठे सुद्धा आणि हँडमेड छान कार्विंग केलेले असे मोठे टाक सुद्धा अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत बघा. याहीपेक्षा मोठी साईज असतं काय?
हो, अच्छा, बारा बायचे करतात भरपूर जण, जेवढी साईज करू शकतात.
अच्छा, ओके,
हे रेणुका देवी आहे, आता ही एक फुटाचं आहे, हे दहा बाय आठची साईज आहे ही.
हां, ओके,
जेणेकरून कोण फोटोग्राफर देवराच्या मागे आमची कुलदैवत मोठी, तशी रेणुका आईची, माहूरची रेणुका आई आहे, ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे.
हां, ओके,
हे असं हे बघा, हे हे या प्रकारे बनवत असे जे आपल्या देवघरात आपली महालक्ष्मी देवी म्हणजे कुळाचारची देवी, कुळदेवी, ती मोठी असावी म्हणून याची टाक करतात.
हो,
म्हणजे टाकांमधली हँडमेड टाका, हे सगळं तुम्ही जे बघता ते हे सगळं हँडमेड जे आपण आपण दाखवलं ते.
हो, ओके. हे सगळे हँडमेड आहेत आणि जर तुम्हाला तुमच्या परीने बनवून घ्यायचे असतील तर ते तुम्ही बनवाच, पण तुम्हाला वाटत असेल की यांच्याकडे ऑलरेडी तयार असलेले टाक आहेत आणि ते तुम्ही इझिली इथनं घेऊन जाऊ शकता.
हो, आणि हे जे आहे
तुम्ही फक्त इथे आलात आणि त्यांना विचारलं या देवाचा टाक आम्हाला हवा आहे, तर ते नक्कीच तुम्हाला काढून देतील आणि तुम्ही ते सहजरित्या इथनं घेऊन जाऊ शकता. साधारणतः या तांब्या पत्र्याचा जो टाक आहे तो कितीला असेल?
तर स्टार्टिंग आपल्याकडे साडेसहाशे पासून आहे.
ओके.
साडेसहाशे पासून म्हणजे किती भाराचे, आमच्याकडे पैशांपेक्षा आम्ही तो भार किती करतात, म्हणजे अर्धा भारचे, एक भारचे, सव्वा भार, गिऱ्हाईकाप्रमाणे असतात.
हां. ओके. हां. ओके.
रेडीमेड घेणारे आमच्याकडे तरी खूप कमी जण आहे.
ओके. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याकडे जुने देवांचे टाक आहेत आणि त्याच्यापासून आपण मोठे देवांचे टाक तयार करावेत, तर ते तुम्ही जुने देव यांना देऊन सुद्धा तशा प्रकारचे मोठ्या साईजचे देवांचे टाक तुम्ही नक्कीच तयार करू शकता.
हो,
तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता, ही खंडोबाची आणि ही भैरी भवानीचा टाक आहे आणि हा मोठा टाक साधारणतः कितीला पडत असेल?
स्टार्टिंग रेंज यांची बघायला गेलं एक चार ते साडेचार पासून चालू होतात.
ओके.
ही साईज फुल साईज आणि छोट्या छोटी साडेसहाशे.
अच्छा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घेता का?
ऑनलाईन ऑर्डर म्हणजे घेतो आम्ही, नाही असं नाही, पण हा ते कस्टमरला पण जे आपण डिपेंड समोरच्या पण नावं माहिती पाहिजे, नुसते नावं सांगत काय, मग हा शंभर टक्के घेतो फोटोवर, सेम टू सेम घेतो.
ओके. <clears throat> हो. किंवा फोटो पाठवला तरी तुम्ही नॉर्मली करून देखील. ओके. तर ऑनलाईन ऑर्डर पण घेतात आणि डिलिव्हरी सुद्धा करतात. तुम्ही फक्त परफेक्ट तुमच्या कुलदेवतांची नावं आणि फोटो जर त्यांना दिलीत तर नक्कीच ते तुम्हाला तयार करून देतील आणि साधारणतः एका आठवड्यामध्ये ते तुम्हाला तुमच्या घरी पोहोचता करतील. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे टाक देवांचे तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की इथे मला पहिल्यांदा सोन्याचा टाक असा बघायला मिळतोय, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा सोन्याच्या धातूचा हा असा टाक तयार करून नक्कीच घेऊ शकता. कुलदेवतांचे टाक तर तुम्हाला इथे मिळणारच आहे, शिवाय ते तुमच्या परीने तुम्ही ते बनवून घेऊ शकता. याही व्यतिरिक्त पितरांचे टाक हवे असतील तर तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. तयार हवे असतील किंवा ते तुम्हाला तयार करून घ्यायचे असतील तर तसे सुद्धा पितरांचे टाक यांच्याकडे मिळणार आहे. ते एका फ्रेममध्ये असतील तसे सुद्धा घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या फ्रेममध्ये सुद्धा पुरुष देवता आणि स्त्री देवता असे पितरांचे टाक तुम्ही इथनं नक्कीच बनवून घेऊ शकता किंवा ते रेडीमेड सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
किंवा हे असे पण असतात पूर्वजांचे असे.
आणि इथे जेवढेही टाक आहेत ते तुम्हाला एकदा दाखवून देते की यांच्याकडे आत्ता सध्या तरी कोणत्या कुलदेवतांचे टाक तुम्हाला मिळतील.
श्री खंडेराय khandoba म्हणतो आपण त्यांना.
ओके.
हे भैरोबा, सिंगल भैरोबा त्यांना म्हणतो आपण, विदाऊट जोडी. त्याच्यातच हे आपण म्हणतो khandoba भैरवनाथ भवानी यांचे टाके. ही को महालक्ष्मी कोल्हापूरची, ही आई रेणुका देवी, यांना आपण चौरंग देवी म्हणतो. कोणाला रानबाई, कानबाई असे भरपूर नाव आहे ह्या देवीचे. खानदेशात जास्त प्रचलित आहे आणि आपल्या पलंगून पलंगावरची देवी म्हणतात, कोण चौरंगाची देवी म्हणतात, असे भरपूर नाव आहे यांना.
ओके.
आणि ग्रामदैवत आहे कोणाकडे, हे हे देवीचे भरपूर स्वरूपाचे नाव आहे प्रत्येक ठिकाणी.
ओके. अच्छा.
हे आपली आई सप्तशृंगी देवी, गडावरची देवी आपली, ही आई रेणुका माता. हे मी हे दैत्य देवी म्हणतो आपण त्यांना, ते आपल्या कोकणात त्यांना भैरी भवानी म्हणून संबोधतात.
ओके.
असे दोन नाव आहे यांना बोलतात. हे कमळ लक्ष्मी, हे पूर्वज आत्ताच आपण जे दाखवले ते पूर्वज पितरांचे हो टाक.
हम्म. पितरांचे.
आणि हे आपले महाराष्ट्राची कुलदेवी आपली आई तुळजाभवानी.
हे आई साती आसरा. या त्याच्यामध्ये आता तुम्हाला सात आसरा आणि खाली इथे श्वान पण असतं, त्यांना दैत्य म्हणतात कोणी, वेगवेगळे नाव आहे त्यांना.
ओके.
त्या प्रकारे हे घडतात पूर्ण. हे लेकूरवाळी त्यांना, हे प्रत्येकाच्या भरपूर जणांकडे याचं वेगवेगळं आहे, जे कोणाघरी पुजतात कोणी नाही पुजत, ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे लेकूरवाळी म्हणून म्हणतात त्यांना.
हम्म, हम्म. ओके.
हाता हाताखाली लेकरू असं यांचं स्वरूप असतं. हे काठी कमंडलू वीर पुरुष म्हणून पुजतो, जे आपल्या गोत्रानुसार हे चालतात, क्षत्रिय गोत्र कोणाचं काय त्या त्याप्रमाणे चालतात. हे तल आपली ढाल तलवार,
तर तांब्याच्या किंवा चांदीच्या धातूमधलं तुम्हाला या टाकांसाठी स्टँड तर मिळणार आहे, मात्र हे स्पेशली एक सिंहासन बनवून घेतलंय स्पेशली टाकासाठी. तर हे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर प्रकारे हे तयार करण्यात आलेलं आहे, फक्त टाकांचं सिंहासन. आणि याच्यामध्ये तुम्ही कार्विंग बघू शकता, खूप सुंदर असं डिझाईनदार आणि त्याला छान छत्री वगैरे केलेली आहे. आणि हे कोणत्या धातूचं आहे संपूर्ण?
हे चांदीचं आहे, हे चांदी प्युअर चांदीचंच आहे.
ओके. ओके.
त्याच्यावर सोन्याचं वर्क करून घेतलं, म्हणजे त्यांना काळं नाही वापरलं जास्त काळ नाही.
वा, अच्छा.
देवीचा अभिषेक करावा लागतो म्हणजे ते याच्यावर सोनं नाही चढवलं.
तर बघा खूप सुंदर आहे आणि हे मुव्हेबल पण आहेत. अशा प्रकारे सगळं फोल्डिंग होत आहे.
हो, फोल्डिंग आहे सगळं. ही छत्री, हे सगळं फोल्डिंग आहे.
तर अशा प्रकारे तुम्हालाही हवा असेल तर तुम्ही ऑर्डरप्रमाणे ते नक्कीच इथनं बनवून घेऊ शकता.
हो,
आणि अशा प्रकारे संपूर्ण सिंहासन आणि तेही टाकांचं आणि आपल्या कुलदेवासाठी तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अर्थातच कुलदेवतांचे आशीर्वाद तुम्हालाही मिळावे अशी तुमची जरी इच्छा असेल तर नक्कीच अशा प्रकारचे देवांचे आपल्या कुलदेवतांचे टाक तुम्ही बनवून घेऊ शकता आणि इथनं घेऊन जाऊ शकता. आणि कल्याणमध्ये तुम्हाला कुठे मिळणार आहे तर हेच आज आम्ही या व्हिडिओमधून दाखवलंय. तर कल्याणला कोळशेवाडी येथे देवी दयाल या टॉवरमध्ये दहिवडकर सराफ या नावाची ही शॉप आहे. आणि योगेश दहिवडकर, खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
thank you thank you.
तर अशा प्रकारे एकंदरीतच कुलदेवतांच्या टाकांचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवांशी संबंधित काही वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल किंवा तशी दुकानं तुम्हालाही माहिती असतील तर आम्हाला नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.